नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायतची नरेगाची कामे आपल्या मोबाईलमध्ये कशी पाहावीत याबद्दल व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या मोबाईलवर सर्वात आधी आपल्याला गुगलवरती जायचं आहे. तर गुगलवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला नरेगा हे टाईप करायचं आहे. नरेगा टाईप करून झाल्यानंतर आपल्याला सर्चवर क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला इथे अशा पद्धतीने वेबसाईट दिसते आहे. Panchayat G P P S Z P log in असं दिसते, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ग्रामपंचायतवर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथं जनरेट रिपोर्ट्स हे दिसते, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथं आपल्याला राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी महाराष्ट्र असं सिलेक्ट करून घेते. तर इथं महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथे बघा आपल्याला फायनान्शियल इयर आधी सिलेक्ट करायचं आहे. तर इथे मी एकोणीस वीस असं सिलेक्ट केलेलं आहे. नंतर आपण जिल्हा सिलेक्ट करणार आहोत. तर आपला जो का जिल्हा असेल तो आपण इथे सिलेक्ट करू शकतो. तर इथे मी सोलापूर जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. नंतर आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तर इथे मी तालुका बार्शी सिलेक्ट केलेला आहे. नंतर आपल्याला गाव सिलेक्ट करायचं आहे. तर इथे मी तांदूळवाडी सिलेक्ट केलं आहे. नंतर आपण प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला R one, R two, R three, R four, R five अशा पद्धतीने दिसते. त्या आर फाईव्हमधलं आपल्याला दोन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, लिस्ट ऑफ वर्क. तर लिस्ट ऑफ वर्क सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इथे कामाचा वर्ग आधी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथे कामाचा वर्ग मी सिलेक्ट करणार आहे, ऑलच सिलेक्ट करणार आहे मी. तर ऑल सिलेक्ट केल्यामुळे आपल्याला सगळीच कामं आत्तापर्यंत जेवढी झाली तेवढी बघायला मिळतील. आता इथं वर्क स्टेटस पण ऑल आपण सिलेक्ट करूया आणि इथं फायनान्शियल इयर तिथेही ऑल सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्या नरेगामध्ये जेवढी जेवढी कामे झालेली आहेत किंवा नवीन कामे आहेत आणि जी पूर्ण झालेली कामे आहेत आणि ज्या कामांना मान्यता मिळालेली आहेत ती सर्व कामे आपल्याला इथं दिसतील दिसतील आणि ती आपल्या गावातील कोणत्या लोकांनी ती कामे केलेली आहेत त्यांचं आपल्याला इथं नावही दिसतंय.
तर अशा पद्धतीने तुम्हीही जर तुम्ही नरेगामध्ये जर काम केलेलं असेल आणि तुम्हाला जर बघायचं असेल की त्या यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा कोणाचं नाव आहे ते बघायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती घरबसल्या बघू शकता. आणि कोणतं काम ऑन गोईंग आहे तेही आपल्याला इथं दिसत आहे आणि ज्या कामाला मान्यता मिळालेली आहे ते आपल्याला इथं दिसत आहे. तर आत्तापर्यंत जेवढी जेवढी कामे आपले नरेगामध्ये झालेली आहेत तेवढी सर्वांची नावे इथं आपल्याला दिसत आहे. कारण आपण सगळ्या ठिकाणी ऑल सिलेक्ट केलं त्याच्यामुळे आपल्याला आत्तापर्यंतची जेवढी कामे झालेली आहेत तेवढी संपूर्ण कामे इथं शो होत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीही सर्च करून आपल्या मोबाईलवरती आपली नरेगामधली कामे बघू शकता. तर आपली इथून पुढची व्हिडिओ याच्यावरच असणार आहे की नरेगामध्ये कोणती कोणती कामे आपण करू शकतो, त्यावर आपण इथून पुढची व्हिडिओ बनवणार आहोत. तर आशा करते तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्या कामाची कॅटेगरी काय आहे तेही इथं सर्व आपल्याला शो होत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.